श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे आणि नक्कीच हा स्वामी संदेश फक्त आणि फक्त आपल्या पहिल्या सणासाठी आहे. आता पहिला सण म्हटलं तर काय, तर नवीन वर्षाचा, इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला जो सण येणार आहे त्या सणासाठी आहे. तर तो सण कुठला, तर मकर संक्रांती. नक्कीच मकर संक्रांतीला आपण प्रत्येकाला तिळगुळ देतो आणि सांगतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर नक्कीच हा गोडवा फक्त तेवढ्या एका दिवसापुरता न ठेवता कायमस्वरूपी ठेवायचा आहे. आणि नक्कीच अशा प्रकारचा गोडवा जर आपण आपल्या जीवनामध्ये आणला तर नक्कीच आपलं जीवन हे सुखाचं होणार आहे आणि सोपंही होणार आहे. तर नक्कीच स्वामी संदेश काय आहे ते आता आपण जाणून घेऊया आणि आपलं आयुष्य कशा पद्धतीने सोपं करता येईल आणि आपल्या आयुष्यामध्ये देखील कशा प्रकारे गोडवा आणता येईल हे आपल्याला या संदेशमधून शिकायचं आहे. तर बघूया काय सांगतात स्वामी महाराज. स्वामी म्हणतात की जीवन जगत असताना कधीही तक्रार करू नका. जीवन जगत असताना कधीही तक्रार करू नका की माझ्याच वाट्याला दुःख का, माझ्याच वाटेला वाईट वेळ का, माझ्याच वाट्याला वाईट वेळ का, किंवा प्रत्येक वेळी स्वतःला अंजारत गोंजारत बसू नका की रडू नकोस, त्रागा करू नकोस असं सांगण्याची ही वेळ नाही, तर उलट हीच वेळ आहे स्वतःला असं सांगण्याची की उठ, जे होत आहे त्याला होऊ दे आणि त्याला सामोरं जा, न घाबरता त्याला सामोरं जा. जी परिस्थिती समोर येत आहे त्याला सामोरं गेल्याशिवाय आपण त्या परिस्थितीतून बाहेर पडत नाही. ही सांगण्याची ही वेळ असते, ना की रडण्याची. आणि त्यामुळे प्रत्येक वेळेस स्वतःला सांगा आणि स्वतःला जर दुःखातून बाहेर काढायचं असेल तर स्वतःची मदत स्वतः करा, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. आणि हो, अशाही परिस्थिती जर कधी रडावंसं वाटलं तर आवर्जून रडा, कधी त्रागा करावासा वाटला तर तोही करा, परंतु एकांतात, स्वतःच्या घरामध्ये. पण जेव्हा तुम्ही बाहेरच्या जगाला सामोरं जाणार आहात तेव्हा मात्र तुमच्या चेहऱ्यावर हसूच असायला हवं आणि डोळ्यांमध्ये आत्मविश्वासच असायला हवा. आणि जी व्यक्ती स्वतःची मदत स्वतः करते नक्कीच अशा व्यक्तीला स्वामी महाराज स्वतः मदत करत असतात. स्वामी स्वतः तिच्यासाठी पुढाकार घेत असतात. स्वामी म्हणतात, आमच्या भक्तांच्या जीवनातील दुःख आम्ही झटक्यात सुखामध्ये बदलू शकत नाही, पण तरीही त्या दुःखातून आमच्या भक्तांना अलगद बाहेर काढून सुखापर्यंत कसं नेऊन ठेवायचं ही जबाबदारी मात्र आम्ही स्वतः घेत असतो. आमची फक्त एवढीच एक इच्छा असते की आमच्या भक्तांनी अगदी आत्मविश्वासाने आणि स्वतःच्या हिमतीने उभं राहावं आणि स्वतः चालण्याचे प्रयत्न करावे. नक्कीच हा स्वामी संदेश खरंच खूपच सुंदर आहे आणि प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल असाच आहे. त्यानंतर स्वामी म्हणतात की जेव्हा खरंच एखाद्या चांगल्या वाटेवरून एखादा व्यक्ती चालतो ना, तेव्हा त्याने कुणाचाही विचार करू नये की लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील किंवा लोक आपल्याला वाईट बोलतील, तर जेव्हा आपण खरंच चांगल्या मार्गावर चालत असतो, सत्याच्या मार्गावर चालत असतो, आपला आत्मविश्वास जपून तसंच आपला स्वाभिमान जपून जेव्हा आपण एखाद्या वाटेवर चालत असतो तेव्हा तर खरं निर्लज्ज बनायला हवं. निर्लज्ज बनायला हवं म्हणजे काय, तर लोक काय म्हणतील याकडे सरळ दुर्लक्ष करून आपल्या रस्त्यावर पुढे पुढे चालायला हवं. वेळ आली तर अशा लोकांसाठी लाजही सोडा आणि सरळ निर्लज्ज बना, परंतु कधीही आपला चांगला मार्ग सोडू नका. अरे या लोकांनी साधं श्रीरामांना सोडलं नाही, श्रीकृष्णाला सोडलं नाही, तसेच माता सीतेलाही सोडलं नाही, तर आपण तर फक्त मनुष्य आहोत आणि आपल्याला बोलणारे हे तयार होणारच आहे. परंतु रोजच बोलणारे तयार होतील म्हणून आपण रोजच आपली वाट सोडायची आणि पुन्हा माघारी यायचं, यामध्ये कुठलंही शहाणपण नाही. त्यामुळे जर आपला मार्ग योग्य असेल तर नक्कीच त्या मार्गावरच आपण चालायला हवं आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुंदर बनवायला हवं. आणि अशातही जर आपल्याला कुणी काहीतरी बोलत असेल तर नक्कीच ते ऐकून घ्या, पण देवाने आपल्याला दोन कान दिले आहे हे विसरता कामा नये. एका कानाने ऐकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या कानाने मात्र ते सोडून द्यायचं आहे. जे आपल्या हिताचं आहे ते आपल्याजवळ ठेवायचं, परंतु जे आपल्या हिताचं नाही त्याला सरळ सोडून द्यायचं आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की प्रत्येक परिस्थितीवर वेळ हे योग्य उत्तर आहे. जशी वेळ येणार आहे तसं उत्तर हे प्रत्येकाला मिळणारच आहे. त्यानंतर स्वामी म्हणतात, वाटेमध्ये खेचवणारे, पाय खेचणारे, पाय ओढणारे लाख भेटतील, पण साथ देणारा कोणीतरी एखादाच भेटत असतो. आणि हो, जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती अशी भेटते जी आपल्याला प्रत्येक वेळेस साथ देते, अशा व्यक्तीला कधीही विसरता कामा नये. परंतु म्हणून अशी व्यक्ती प्रत्येकालाच भेटेल असंही नाही. आणि जर तुमच्या नशिबाने जर तुम्हाला अशी व्यक्ती भेटलीच नाही तर तुम्ही तिला शोधायला जाऊ नका. तुमचं कार्य तुम्ही स्वतः करा आणि ह्या एकटेपणामध्ये तुम्ही स्वामींना हाक द्या, कारण स्वामी सगळ्यांसाठी असतात आणि स्वामी कधीही आपल्याला अर्ध्या रस्त्यात सोडून जात नाही. स्वामींनी आपली जबाबदारी घेतली ना की ते ती पूर्णपणे पारच पाडतात. त्यामुळे स्वामींच्या सानिध्यात रममाण व्हा आणि मनाला शांत करा. एकदा की आपलं मन शांत झालं की आपोआपच आपलं जे काही कार्य आहे ते उत्तमच घडत असतं. त्यानंतर स्वामी म्हणतात, सुखाचा मंत्र म्हणजे नेमकं काय हे शोधत बसू नका. सुखाचा मंत्र म्हणजे नेमकं काय हे शोधत बसू नका, कारण हे शोधल्याने तुम्हाला सुख म्हणजे काय हे कळणार नाही. तर सुख हे आपल्याजवळच असतं हे आपल्याला समजतच नाही. आणि जेव्हा आपण सुख शोधायला जातो ना तेव्हा आपलं आयुष्य कमी पडतं आणि अगदी आपण आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर असतो आणि तरीही सुख म्हणजे काय हे आपल्याला सापडत नाही आणि आपलं आयुष्य असंच सुख शोधण्यामध्ये संपून जात असतं. त्यामुळे आपल्याकडे आलेला दिवस, आपल्याकडे आलेलं हे वर्ष, या वर्षातील प्रत्येक महिना, प्रत्येक महिन्यातील प्रत्येक दिवस, दिवसातला प्रत्येक तास आणि तासातला प्रत्येक मिनिट, मिनिटातला प्रत्येक क्षण आपल्याला हसून खेळून जगायचा आहे, आनंदाने जगायचा आहे आणि सुखानेच जगायचा आहे. कारण प्रत्येक क्षण किंवा प्रत्येक दिवस हा परत येत नाही, तो येतो आणि निघून जातो, पण तो पुन्हा आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून जो क्षण आपल्या वाट्याला आला आहे तो भरभरून जगा आणि त्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा. नक्कीच जी व्यक्ती प्रत्येक गोष्टीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करते तिला दुःख काय आहे हे कळतच नाही आणि दुःखाची झळ तिला कधी बसतच नाही. आणि अगदीच काही सुचलंच नाही तर प्रत्येक वेळेत असंच म्हणा की ही वेळही निघून जाईल. कारण जेव्हा तुम्ही सुखाच्या वेळेमध्ये असाल तेव्हा तुम्हाला अहंकार होणार नाही. कारण जेव्हा तुम्ही असं म्हणतात ना की ही वेळही निघून जाईल तेव्हा तुम्हाला चांगलं लक्षात राहणार आहे की सुख आज आहे पण उद्या असेल की नाही ठाऊक नाही. या उलट जर आज तुमची दुःखाची वेळ आली आहे तरीही तुम्ही असंच म्हणा की ही ही वेळ देखील निघून जाईल. कारण तुम्हाला त्यावेळेस जाणीव होणार आहे की हा हा दुःखाचा प्रसंग कायमस्वरूपी राहणार नाही, तर या दुःखानंतर सुखही येणारच आहे. तर नक्कीच हे वाक्य कायम लक्षात ठेवा की ही वेळ देखील निघून जाईल. त्यानंतर स्वामी म्हणतात की दुःख आलं तर कोलमडून जायचं नाही आणि आयुष्यातील प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी नक्कीच आपल्याला सुखात आणि दुःखामध्ये एक अशी शक्ती आपल्याजवळ असायला हवी की ती आपल्याला पुढे नेण्याची प्रेरणा देते, तसंच प्रत्येक गोष्टीतून सावरण्याची शक्ती देते. आता ही शक्ती कुठे मिळणार, तर नक्कीच ही शक्ती मिळते आपल्या स्वामींच्या सानिध्यात. दिवसातील चोवीस तासांपैकी थोडासा का होईना वेळ काढून आपल्याला आपल्या स्वामी महाराजांजवळ बसायचं आहे, स्वामींशी हितगुज साधायचा आहे आणि घडलेल्या सगळ्या काही घडामोडी ज्या आहेत त्या स्वामींना सांगायच्या आहे. झालेल्या चुकांची माफी मागायची आहे आणि नवीन गोष्टी कशा चांगल्या प्रकारे माझ्याकडून होतील यासाठी स्वामींना विनवणी देखील करायची आहे. रोजच आपण जर अशा प्रकारे आपला दिवस घालवला आणि स्वामींना अंतर न देता आपलं आयुष्य जगण्याचं ठरवलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये कायमचा गोडवा राहणार आहे. फक्त मकर संक्रांतीपुरतं गोडवा राहणार नाही, तर आपलं हे आयुष्य कायमस्वरूपी गोडव्याने भरून जाणार आहे. तर स्वामी भक्त हो, नक्कीच मकर संक्रांतीनिमित्त हा संदेश ऐका आणि फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर याचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच प्रत्येकासाठी हे आयुष्य सुखाचंच जाणार आहे. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी सूत्र ब्लॉगवरचे स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.